श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा धृतराष्ट्राचा अभिप्राय जाणून घेऊन आणि स्वजनासंबंधीचा निरोप घेऊन अक्रूर काका मथुरेला परत आले. परीक्षिता, तिथे त्यांनी रामकृष्णांना धृतराष्ट्राचे पांडवांशी असलेले वर्तन सांगितले, कारण त्याला त्याच्यासाठीच हस्तिनापुराला पाठवलेले होते. राजा, अस्ति प्राप्तिश्च कंसस्य महिष्यौ भरतर्षभः. अस्ति आणि प्राप्ती अशा कंसाच्या दोन राण्या होत्या. पतीच्या मृत्यूने दुःखी झालेल्या त्या आपल्या वडिलांच्या घरी गेल्या. पित्रे मगधराजाय जरासंधाय दुःखिते. राजा मगधराज जरासंध हा त्यांचा पिता होता. त्यांनी दुःखी अंतःकरणाने त्यांना आपल्या वैधव्याचे कारण सांगितले. परीक्षिता, ही अप्रिय बातमी ऐकून जरासंधाला दुःख झाले, परंतु नंतर त्यांनी क्रोधाने पृथ्वी यादवरहित करण्याचा निश्चय करून युद्धाची जंगी तयारी केली. तेवीस अक्षौहिणी सेनेसह यदूंची राजधानी असलेल्या मथुरेला त्यांनी चारी बाजूंनी वेढा दिला. भगवान गोपाल कृष्णांनी पाहिलं, जरासंधाची सेना म्हणजे जणू खवळलेला समुद्रच. त्यांनी आपल्या राजधानीला वेढा दिलेला असून आपले लोक भयभीत झालेले आहेत हे जेव्हा भगवंतांनी पाहिलं तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीचा भार उतरविण्यासाठीच मनुष्यावतार धारण केलेला असताना देशकालानुसार आपल्या अवताराचा उद्देश काय याचा आता त्यांनी विचार करायला सुरुवात केली. त्यांनी विचार केला, जरासंधानी आपले मांडलिक असलेल्या सर्व राजांच्या पायदळ, घोडदळ, रथी आणि हत्तींनी युक्त असे अनेक अक्षौहिणी सेना एकत्र केल्या आहेत. पृथ्वीला भार झालेल्या यांचा आपण आता नाश केला पाहिजे. पण जरासंधाला यावेळी मारता कामा नये, कारण तो जिवंत राहिल्यास पुन्हा असुरांची पुष्कळशी सेना एकत्र घेऊन येईल. माझा अवतार पृथ्वीचा भार हलका करणं, सज्जनांचं रक्षण करणं, यदर्थोवतारोयम भूभारहरणाय मे संरक्षणाय साधूनां कृतोन्नेषान्वधाय च. सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा संहार करणं यासाठीच माझा मुख्य अवतार आहे. धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि वाढत्या अधर्माला आळा घालण्यासाठी वेळोवेळी मी अनेक शरीर धारण करतो. श्रीकृष्ण असा विचार करत असताना राजा सूर्याप्रमाणे तेजस्वी दोन रथ आकाशातून खाली उतरले. त्यामध्ये युद्धाची सगळी सामग्री आणि दोन सारथी होते. आयुधानी च दिव्यानी पुराणानी यदृच्छया. त्याचवेळी भगवंताची दिव्य आणि सनातन आयुधे सुद्धा आपणहून भगवंताजवळ आली. ती पाहून भगवान गोपाल कृष्ण बलरामांना म्हणाले, दादा, यावेळेला आपण रक्षण करीत असलेल्या यादवांवर मोठं संकट आलेलं आहे. पहा, हा आपला रथ आला आहे आणि ही आवडती आयुध सुद्धा आली आहे. आता आपण या रथावर आरूढ होऊन शत्रुसेनेचा संहार करू आणि आपल्या स्वजनांना या संकटापासून वाचवू, कारण हे भगवान साधूंचे कल्याण करण्यासाठीच आपण अवतार धारण केलाय. म्हणून आता आपण या तेवीस अक्षौहिणी सेनारूपी पृथ्वीचा प्रचंड भार नष्ट करूया. भगवान गोपालकृष्णांनी बलरामांनी असा निश्चय करून राजा कवच धारण केली. रथात बसून ते मथुरेतून निघाले. त्याच वेळेला त्यांनी आपापली आयुध आणि थोडीशी सेनाही बरोबर घेतली. दारुक सारथी असलेल्या श्रीकृष्णांनी नगराबाहेर आल्यावर आपल्या पांचजन्य शंखाने जरासंधाच्या सेनेला युद्धाचं आवाहन केलं. जसा तो नाद कानावरती पडला, शत्रूच्या हृदयामध्ये धडकी भरली. त्यांना पाहून मगधराज म्हणाला, हे पुरुषधाम कृष्णा, तू अजून लहान आहे रे. लपून छपून वावरणाऱ्या तुझ्या एकट्याशी लढण्याची मला लाज वाटती. अरे मूर्खा, तू तर आपल्या मामाचीच हत्या केली आहे, म्हणूनही मी तुझ्याबरोबर लढू इच्छित नाही. जा, माझ्या समोरून निघून जा. तव राम यदि श्रद्धा युद्धस्त्व धैर्यमुद्वह. हे बलरामा, युद्धात मेल्याने स्वर्ग मिळतो अशी जर तुझी श्रद्धा असेल तर हिंमत दाखवून तू माझ्याशी लढ आणि माझ्या बाणांनी छिन्न विच्छिन्न झालेले शरीर इथे सोडून स्वर्गात जा. शक्ती असेल तर मला मार. हे ऐकल्यावर राजा भगवान म्हणाले, नवैशूरा विकथन्ते प्रदर्शयन्तेव पौरुषम. हे मगधराज, जे शूर असतात ते तुझ्यासारखी प्रौढी मिरवत नाही, ते शौर्यच दाखवतात. पहा, आता तुझा मृत्यू कशा प्रकारे जवळ आलेला आहे आणि तुझ्या मृत्यूला तुला कशा प्रकारे सामोरं जावं लागतंय. मरताना रोगी जसा बरळतो तशी तुझी ही बडबड सुरू आहे. आम्ही तुझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देणार नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, जसा वारा ढगांनी सूर्याला आणि धुरानी आगीला झाकून टाकतो, त्याचप्रमाणे जरासंधानी रामकृष्णांसमोर येऊन आपल्या अत्यंत बलवान आणि अपार सेनेद्वारा त्यांना चारी बाजूंनी वेढून घेतलं. इतकं की त्यांची सेना, रथ, ध्वज, घोडे आणि सारथी हे सगळे दिसेनासे झाले. मथुरेतील स्त्रिया महालांच्या गच्च्या, वाडे आणि गोपुरांवर चढून युद्ध पाहत होत्या. युद्धभूमीवर श्रीकृष्णांचा गरुड चिन्हांकित आणि बलरामांचा ताड चिन्हांकित ध्वज असलेले रथ त्यांना दिसले नाही, तेव्हा त्या शोकावेगाने मूर्छित होऊन पडल्या. श्रीकृष्णांनी शत्रुसेनेचे वीर आपल्या सेनेवर जसे ढग पाण्याच्या थेंबांचा पाऊस पाडतात त्याप्रमाणे बाणांचा वर्षाव करीत आहेत आणि त्यामुळे आपल्या सेनेला अत्यंत पीडा होत आहेत हे पाहिलं, तेव्हा त्यांनी देवदैत्यांना पूज्य असलेल्या शारंग धनुष्याचा टणत्कार केला. यानंतर ते भात्यातून बाण काढून ते धनुष्याला लावून आणि धनुष्याची दोरी ओढून बाणांचा वर्षाव करू लागले. त्याच वेळेला त्यांचे ते धनुष्य इतक्या वेगाने फिरत होते की जणू वेगाने फिरणारे जळते कोलीतच दिसावे. अशा प्रकारे श्रीकृष्ण जरासंधांचे हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ अशा चतुरंग सेनेचा संहार करू लागले. यामुळे मस्तक छिन्न विच्छिन्न झालेले हत्ती मरून पडू लागले. बाणांच्या वर्षावाने अनेक घोड्यांची डोकी धडापासून वेगळी होऊ लागली. रथांतील घोडे, ध्वज, सारथी आणि रथी नष्ट झाले आणि पायदळातल्या सेनेचे हात, जांघा, मस्तक तुटून पडायला लागले. राजा, अत्यंत तेजस्वी अशा भगवान बलरामांनी त्या युद्धात मुसळाच्या प्रहाराने पुष्कळशा उन्मत्त शत्रूंना मारून माणसं, हत्ती, घोडे यांना घायाळ करून त्यांच्या अंगातून निघालेल्या रक्ताच्या शेकडो नद्या वाहविल्या. त्या नद्यांमध्ये माणसांचे तुटलेले हात हेच साप, माणसांची मस्तकं हीच कासवं, मेलेले हत्ती ही बेटं आणि घोडे हे मगर होते. हात आणि जांघा माशांप्रमाणे, माणसांचे केस शेवाळाप्रमाणे, धनुष्य तरंगाप्रमाणे आणि शस्त्रास्त्रे गवतांच्या झुडपांप्रमाणे दिसत होती. ढाली भोवऱ्यासारख्या भयानक दिसत होत्या. बहुमूल्य रत्न आणि अलंकार दगड वाळूप्रमाणे दिसत होते. त्या नद्या पाहून भित्री माणसं घाबरत होती आणि वीरांचा आपापसातला उत्साह वाढत होता.
राजा, जरासंधाची ती सेना समुद्राप्रमाणे दुर्गम, भयावह आणि अपार होती, परंतु जगदीश्वर वसुदेव पुत्रांनी ती नष्ट करून टाकली. सेनेचा नाश करणे हा त्यांच्या दृष्टीने एक खेळ होता. जे अनंत गुणवान भगवान लीलेने तिन्ही लोकांची उत्पत्ती, स्थिती आणि संहार करतात, त्यांना शत्रूंच्या सेनेचा असा नाश करणं ही काही आश्चर्याची गोष्ट नव्हती राजा. परंतु जेव्हा ते मनुष्यावताराने अशी कृती करतात तेव्हा तिचे वर्णन करणे किती मला सांग योग्य नाही का? ते वर्णन आपण केलंच पाहिजे. अशा प्रकारे जरासंधाची सर्व सेना मारल्या गेली. रथसुद्धा मोडून पडला. फक्त शरीरात प्राण शिल्लक राहिले. तेव्हा जसा एक सिंह दुसऱ्या सिंहाला पकडतो तसं बलरामांनी वेगाने महाबली जरासंधाला पकडलं. जरासंधाने शत्रुपक्षातल्या पुष्कळशा राजांचा वध केला होता, पण आज त्या बलराम वरुण पाशाने आणि दोराने बांधित होते. याला सोडून दिले तर हा आणखीन सेना आणील आणि तिचाही नाश करता येईल असा विचार करून श्रीकृष्णांनी बलराम दादाला थांबवलं. दादा दादा थांबा. मोठमोठे वीर जरासंधाचा सन्मान करत होते. रामकृष्णांनी दया दाखवून आपल्याला सोडून दिलं याची त्याला लाज वाटली. त्याने तपश्चर्या करण्याचा निश्चय केला, पण वाटेत इतर राजांनी त्याला अडवून धर्म उपदेश केला. राजनीती अलौकिक दृष्टांत देऊन समजावलं की यदूंकडून तुमचा पराभव हा केवळ प्रारब्धामुळेच तुमच्या झालाय. हतेषु सर्वानिकेषु नृपो बाह्यद्रथस्तदा उपेक्षितो भगवता मगधान दुर्मयनाययौ. सर्व सेना मरण पावल्यावर बलरामांनी जरासंधाची उपेक्षा करून त्याला सोडून दिलं. त्यामुळे अतिशय उदास होऊन तो मगध देशाला निघून गेला. भगवान श्रीकृष्णांच्या सेनेमध्ये कोणाचेच नुकसान झाले नाही आणि समुद्राप्रमाणे असणाऱ्या जरासंधाच्या तेवीस अक्षौहिणी सेनेवर मात्र त्यांनी सहजरित्या विजय प्राप्त करून घेतला. त्यावेळेला देवतांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला, त्यांचं अभिनंदन केलं. जरासंधाच्या पराभवामुळे मथुरावासी भयमुक्त झाले आणि श्रीकृष्णांच्या विजयामुळे त्यांचं हृदय आनंदाने भरून गेलं. श्रीकृष्ण त्यांना येऊन भेटले. त्याच वेळेला सूत, मागध आणि बंदीजन त्यांच्या विजयाची गीतं गायला लागले. राजा, भगवान गोपाल कृष्णांनी नगरात प्रवेश करताच शंख, नगारे, भेरी, तुतारी, वीणा, बासरी, मृदंग आदी अनेक प्रकारची मंगलवाद्य वाजू लागली.
मथुरेतील रस्त्यांवर चंदनाचे सडे घातल्या जात होते. नागरिक आनंदोत्सव साजरा करत होते. संपूर्ण नगर पताकांनी सजवल्या गेलं. ब्राह्मणांचे वेदघोष घुमत होते आणि जिकडे तिकडे मंगलसूचक तोरणं बांधल्या जात होती. त्याच वेळेला भगवान गोपाल कृष्ण नगरीमध्ये प्रवेश करीत होते. त्यावेळेला नगरातल्या स्त्रिया प्रेम आणि उत्कंठतेने भरलेल्या नेत्रांनी त्यांना निहाळीत होत्या आणि फुलं, दही, अक्षदा, अंकुर यांचा त्यांच्यावरती वर्षाव करत होत्या. राजा श्रीकृष्णांनी रणभूमीवरून अपरंपार धन आणि वीरांचे अलंकार आणले होते. ते सर्व त्यांनी यादवराज उग्रसेनाला दिले. अशा प्रकारे राजा एक नाही, दोन नाही, तीन नाही, सतरा वेळेला दर वेळेला तेवीस अक्षौहिणी सेना एकत्रित करून मगधराज जरासंधाने श्रीकृष्णांच्या छत्राखाली असलेल्या यादवांशी युद्ध केलं. पण श्रीकृष्णांच्या प्रभावामुळे यादवांनी प्रत्येक वेळेला सर्व सेना नष्ट केली. जेव्हा सर्व सेना नष्ट होत होती त्यावेळेला यादवांनी सोडून दिलेला जरासंध आपल्या राजधानीकडे परत जात होता. राजा, जेव्हा अठरावं युद्ध होणार होतं त्याच वेळेला नारदांनी पाठवलेला वीर कालयवन रामकृष्णांच्या दृष्टीला पडला. युद्धामध्ये कालयवनासमोर उभा राहील असा दुसरा कोणताही वीर त्यावेळेला जगात नव्हता. यादव आपल्यासारखेच बलवान आहेत हे ऐकून त्यांनी तीन कोटी म्लेंछ सेना आणून मथुरा नगरीला वेढा दिला. राजा, ते पाहून श्रीकृष्ण आणि बलराम यांनी विचार केला की अहो, यावेळेला यादवांवर तर जरासंध आणि कालयवन या दोघांकडून एकाच वेळेला संकट आलंय. आज या अतिशय बलशाली यवनाने येऊन आम्हाला घेरलं आहे आणि जरासंध सुद्धा आज उद्या किंवा परवा येईलच. जर आम्ही दोघंही याच्याबरोबर लढू लागलो, त्याचवेळी बलवान जरासंध येऊन पोहोचला तर तो आमच्या बांधवांना मारील किंवा कैद करून आपल्या नगरीला घेऊन जाईल. म्हणून आज आम्ही अशा ठिकाणी एक नगर बांधू की ज्यामध्ये कोणाही मनुष्याला प्रवेश करणं अवघड जाईल. नंतर आपल्या बांधवांना तिथे पोहोचवून या यवनाचा वध करू. अशा प्रकारच्या नगराची रचना करायची भगवंतांनी आपली इच्छा प्रकट केली. राजा, भगवंतांनी अशा प्रकारचं नगर वसवलं जिथे कोणीही लवकर पोहोचू शकणार नाही. आणि काल यवनाशी कशा प्रकारे झुंज दिले उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.